सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shri Saibaba संस्थान शिर्डी येथे आज आषाढी एकादशी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाविकांसाठी श्री साई प्रसादालयामध्ये साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. याशिवाय श्री समाधी मंदिर आणि परिसरामध्ये आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. आषाढी एकादशी हा दिवस श्री साईबाबांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवसाचं औचित्य साधून संस्थांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. रात्री आठ ते नऊ या वेळेमध्ये मंदिर कर्मचारी धर्मराज उपाडे यांचा कीर्तन कार्यक्रम, त्यानंतर श्रींची पालखी शिर्डी गावातून मिरवणूक काढण्यात आली असून पालखी समाधी मंदिरामध्ये परत आल्यानंतर श्रींची शेजारती करण्यात आलेली आहे. आषाढी एकादशी निमित्त श्री साई प्रसादालयामध्ये आयोजित साबुदाणा खिचडी महाप्रसादालयामध्ये सुमारे पंचावन्न हजार भाविकांनी प्रसाद ग्रहण केला, तर एकोणतीस हजार दोनशे भाविकांनी अन्न पाकिटांचा लाभ घेतला. यासाठी संस्थानने एकाहत्तर पोते साबुदाणा, पंचेचाळीस पोते शेंगदाणे, एक हजार वीस किलो तूप आणि सुमारे छत्तीसशे किलो बटाटे यांसह इतर अनेक साहित्यांचा वापर केला. याशिवाय आषाढी एकादशीनिमित्त कर्नाटकमधील देणगीदार श्री एस प्रकाश यांच्या देणगीतून श्री साईबाबा समाधी मंदिर, द्वारकामाई सावडी आणि गुरुस्थान या ठिकाणी आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.